हो महाराज, या ना खाली जरा, जाऊ द्या, आपण बघू प्रश्न सोडू ना.
बोला ना साहेब. साहेब, खाली प- मागच्या दहा तारखेला दहा फेब्रुवारीला आंदोलन केलं, तेव्हा वन खातं म्हटलं बाबा महिन्याच्या आतमध्ये तुमचं काय आहे ते सगळे तालुक्यातलं आम्ही करतो.
हा हो
आता तुम्हाला माहिती आहे साहेब, तुम्ही आदिवासी पट्ट्यामध्ये काम करताय, तालुक्यामध्ये काम करताय, शेळी आणि कोंबड्या पाळतो कोण?
हो, गरीब माणूस, शेतकरी माणूस,
आज बिबट्या कोणच्या जेव्हा उठलाय?
गरिबांच्या जीव उठलाय ना.
मग साहेब आ- काय बघत राहायचं का फक्त आपण?
नाही, पण मी काय म्हणतो, माझी अशी तुम्हाला विनंती आहे की तुम्ही खाली या, आपण त्याला मार्ग काढू.
नाही, मी पाठीमागं पण तू आपण फोनवर पण मला स- संपर्क साधला तेव्हा तुम्ही विनंती केली, तेव्हा खाली आलो, पण वीस दिवसामध्ये काहीच नाही. काल बल्लाळवाडीमध्ये सरपंच साहेब आहेत आमच्या इथं, आम्ही रात्री बारा एक वाजेपर्यंत बल्लाळवाडीमध्ये फिरत होतो.
हा,
बिबट्या पन्नास घरांच्या मध्ये बसलाय आणि वन खातं म्हणतंय त्यांचं मीटिंग पिरियड आहे, तुम्ही जवळ जाऊ नका, त्यांना काही करू शकत नाही. म्हणजे बिबटे महत्वाचे माणसं नाही.
मी काय म्हणतो, असं टाकीवर जाऊन आपण असं आंदोलन करण्यापेक्षा आपण रस्ता रोको आंदोलन करू, आपण रस्त्यावर येऊ. बिबट्या काय एकटा तुम्हालाच नाही आहे ना, बिबट्या तालुक्यामध्ये अनेक गरिबांना, अनेक शेतकऱ्यांना, बिबट्या शेतकऱ्यांना अन्याय करतोय.
बरोबर आहे साहेब.
बिबट्या काय पुण्यात जात नाही, मुंबईत जात नाही, बिबट्या ग्रामीण भागातील शेतकऱ्यांचा जीव घेतोय. जीव घेणं हाना अनेक प्रकारचा तालुक्यात झालेला आहे. तुमच्या मताची मी सहमत आहे, परंतु तुम्ही खाली यावा अशी मी तुम्हाला विनंती करतो. सरपंच या ना.
साहेब, तुम्ही विनंती करताय, पण छत्रपती शिवाजी महाराज म्हणायचे लाख मेले तरी चालेल पण लाखाचा पोशिंदा जागला पाहिजे. काल आमचे सरपंच बिबटे झाल्यात मेले असते, विचारा त्यांना समोर तुमच्या खरे खोटे.
नाही, खरी परिस्थिती आहे.
कुठे होतं काल बिबट्या?
अहो इकडे शेतामध्ये आहे ना, खाली कांदे काढायचे का चालू आहे.
अ पी आय साहेब,
ऊसामध्ये चार बिबटे
साहेब या ना इकडं. हे बघा, ओतूर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये असल्यामुळं त्या ठिकाणी थाटे साहेब पण आलेले आहेत. त्यांचं पण असं म्हणणं आहे की आपण त्याला मार्ग काढू. इथं एवढं गाव जमलंय, इथं सरपंच आहेत, इथं पोलीस डिपार्टमेंटचे सर्व लोक आहेत. तर माझी अशी तुम्हाला विनंती आहे की प्रश्न संघर्ष करून आपण सोडवू असं हे असं बरं मला तरी विनंती वाटते. तुमच्या मताची आम्ही सहमत आहे. बिबट्याचं खरं तर या ठिकाणी बिबट्याच्या संदर्भात शेतकऱ्यांचं संरक्षण झालं पाहिजे या मताची मी पण तुमच्यामध्ये सहमत आहे. परंतु तुम्ही असं एवढं आक्रमक आंदोलन करण्यापेक्षा आपण गांधी मार्गाने आंदोलन करू असं मला तुम्हाला विनंती आहे.
रस्त्यावरती होतो.
साहेब, गांधी मार्गाने शंभर टक्के आपण आंदोलन करू, गांधी मार्गाने आंदोलनाला हे वन खातं प्रशासन जागा होणार नाही.
अहो आपण वन खात्याच्या ऑफिसला टाळा टाकू, त्या अधिकाऱ्याच्या दारामध्ये ऑफिसच्या समोर आपण आंदोलन करू. हे तुमच्या आंदोलनाला माझा म्हणजे पाठिंबा आहे, परंतु माझं असं म्हणणं आहे की या ठिकाणी वन अधिकाऱ्याला आपण ऑफिसच्या बाहेर नाही निघून देणार. त्याने जर आपल्या शेतकऱ्यांच्या मागण्या असतील बुवा, आता हा बिबट्याचा हल्ला खरं तर मोठ्या प्रमाणामध्ये ग्रामीण भागामध्ये सुद्धा होतोय आणि पूर्व भागामध्ये सुद्धा ऊसाच्या लपणीमुळे होतोय. तुम्ही आंदोलन करताय, तुम्हाला धन्यवाद, पण आमचं असं म्हणणं आहे की आपण आंदोलन जरा वेगळ्या मार्गाने करू, आपण दिशा ठरवू. तुम्ही खाली या.
साहेब, तुमच्या आमच्या तालुक्याचा विश्वास आहे, तुम्ही काय पण करू शकता. तुम्ही ना वन मंत्र्याला फोन लावा. जर एखाद्या मराठवाड्या किंवा नाशिक शहरामध्ये जर पाऊस झाला तर कृषी मंत्री त्या बांधावर जातो. आज तालुक्यामध्ये किती दिवसापासून हा प्रकार चालू आहे. वनमंत्री का जागा होत नाहीत? त्यांना येऊ द्या आपल्या तालुक्यात, पाहू द्या काय हालत आहे आपल्या शेतकऱ्यांची. फटांगडे वाजून वय आज काल बल्लालोडीमध्ये साहेब ऐंशी वर्षाचा बाबा हातात फटांगडा आहे आणि मग बारा देतोय आणि तो बारा देऊन आला तर तो टणटणा उडतोय. साहेब, काय करायचं? खाली उतरून करायचं काय?
कोण आहे वन विभाग, वन विभागाचं इथं साहेब? अहो वन विभागाचे कोण आहे तिथं अधिकारी? तुमचं काय आडनाव?
रेंगडे.
रेंगणे साहेब. तुमचे साहेब कुठे आहेत?
साहेब साहेबांबरोबर डी सी एफ साहेबांबरोबर ते येतात, फील्डवर गेले होते.
कुठं? अहो पण इथं तो माणूस वर गेलाय, तो जीवावर उदार झालाय. साहेबांची काय जबाबदारी आहे ना?
येतात ते, त्यांना झालं आहे कॉल, ते येतात.
त्यांना लगेच फोन लावून दे बरं मला, लावा पण मी बोलतो. असं नाही ना, दोन माणसं वर गेल्यात, उद्या त्यांना काय कमी सर झालं, याला जबाबदार कोण? मग वन खातं कशाला आहे?
हो, यांना वन खात्याला काय पडलेलंच नाही लांडे साहेब. काही माणसाच्या जीवाचं काहीच पडलं नाही. यांनी जर एवढा जर विचार जर केला असता ना माणसाच्या जीवाचा, तर यांनी काहीतरी उपाययोजना आतापर्यंत नक्की केल्या असत्या. यांना काय घेणं देणं नाही. का यांच्या समोर माणसं जरी मरून पडली ना अशी शेकडो, तरी हे त्यांच्यावरती पाय देऊन पुढे जातील.
लागतं मला सांगता का?
आमचे सरपंच साहेब रात्रीचे बारा वाजता बरं का लांडे साहेब, त्यांना बॅटरीमध्ये बिबटे दाखवतात.
हो
ते सरपंचाला काय म्हणतात माहितीये का? त्यांचे मीटिंग पिरियड चालू आहे, त्यांना त्रास देऊ नका. म्हणजे माणसं मेली तरी चालतील.
हा,
सत्य आहे का नाही विचारा सरपंच साहेबांना. आणि मी पन्नास घराची वस्ती आहे जवळ.
कोणते साहेब आहेत?
चव्हाण साहेब होते.
हॅलो.
ते चार बिबटे एकत्र आहेत, त्याच्यामध्ये एक मादी.
हा सर, लांडे साहेब काय बोलतात आहे? लांडे साहेब आहेत, ते बघा काय बोलतात ते.
स्पीकर ऑन करा अध्यक्ष.
हॅलो चव्हाण साहेब, अहो मी आलो इथं, ते दोन माणसं वर गेलेत, मला फोन आला, इथं वाणी साहेब आहेत, आम्ही आहेत.
हां.
तर तुम्ही कुठे आहे साहेब?
मी आता आहे ना वरवडीमध्ये आलो आहे. काल एक एका ठिकाणी तिथे हे झालं होतं, तेव्हा मी इकडे आलो होतो. तर मी इकडले कसं झालं तर मी तिकडे येतो मी तिकडे.
आणि माझं काय म्हणणं साहेब, आता अंधार पडलाय, सात वाजलेत, इथं जवळजवळ बऱ्यापैकी ग्रामस्थ आहेत आणि या ठिकाणी पोलीस डिपार्टमेंटची टीम आहे. तुम्ही इथं हजर राहणं हे अपेक्षित आहे ना?
बरोबर. येतो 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 मी ना इकडं काल एका ठिकाणी अटॅक झाला होता, वाणी साहेबांना पण माहिती आहे. तर मी तिथं पिंजरा लावलेला आहे, ते पोझिशन वगैरे सगळं बघायला आलो, नेमकं कसं झालं काय झालं, आणि इकडं लोकांसोबत चर्चा.
तुम्ही वन मंत्र्याला रिपोर्टिंग का नाही करता साहेब? का जुन्नर तालुक्यामध्ये सुळसुळाट झाला, आतापर्यंत एवढे बळी गेले आणि ते बळी गेल्यामुळे माझं असं म्हणणं आहे की वन मंत्र्यांना इकडे यावं ना एकदा. किती कधीपासून आपण आंदोलन करतो हो?
बरोबर, येतो मी थोड्या वेळाने.
तुम्ही मला मागं म्हणले तर तुम्ही आलो साहेब, ज्या टायमाला तिथं जीव घेणे हल्ला झाला त्यावेळेला मी पिंजऱ्यामध्ये बसलो होतो.
मी येतो.
तुम्ही मला काय म्हणले, मी संपूर्ण बंदोबस्त करतो, तुम्ही पिंजऱ्यातून बाहेर या.
बरोबर, चालेल.
मग तुमच्या शब्दावरती मी पिंजऱ्यातून बाहेर आलो. आणि अजूनही बी जर शेतकऱ्यांना आंदोलन करावं लागतंय तर ही बाब जुन्नर तालुक्याला लाजीरवाणी आहे.
मी येतो थोड्या वेळाने येतो मी तिथं आलो.
नाही ना, थोड्या वेळानं तुम्ही लगेच या. बघा, तुम्ही जर नाही आले मी जाईल वर टाकीवर. आता
बरं बरं, येतो मी थोड्या वेळाने.
मी जर टाकीवर गेलो तर तुम्हाला ते
मी आता वरवडीला आहे, यायला.
माझं आंदोलन तुम्हाला परवडणार नाही साहेब. मी तुम्हाला सांगतो, प्रत्येक वेळी मी तुम्हाला कधी कधी तुमचं अभिनंदन करतो, पण कधी कधी तुमच्या संघ एकमेव असं आहे की आदिवासी वादळ बांधणार. आपण पाहिलं ना केवडला, तुम्ही दोन महिने पिंजरा लावला, वाघ पिंजऱ्यात नाही गेला, शेवटी तो लाईटीत गुतून चिटकून मेला, पण तुम्हाला दोन महिने तो पकडता नाही आला.
बरं बरं, येतो येतो. बरं बरं, येतो मी तिकडे येतो. हां,
तुम्ही या, मी थांबलोय इथं, लगेच या, मला चिडायला लावू नका तुम्ही आता, ठीक आहे.
हो हो हो, ठीक आहे ठीक आहे, येतो मी.
खरं तर वाणी साहेब या ठिकाणी ही बात सरपंच साहेब ही लाजीरवाणी गोष्ट आहे. जुन्नर तालुक्याला खरं तर एक मोठ्या प्रमाणामध्ये ह्या बिबट्याची भीती, जेवढी दरोडेखोरांची भीती नाही, दरोडेखोरांना तरी पोलीस पकडतील, पण या बिबट्यांचे पोलीस म्हणलं तर फारिस्ट वन खाते फारिस्ट आहेत. तर साहेब तुम्ही तरी बा दरोडे पडले तर आरोपी पकडताय, पण हा बिबट्याचा आरोपी कोण पकडणार? बिबट्याला कोण पकडणार? बिबट्याला पिंजरा कोण लावणार? पिंजरा लावायचा असेल तर पिंजरा न्यायला तुमच्याकडे गाडी नसते. त्यांना फोन केला ते शेतकऱ्याला सांगतात का तुम्ही गाडी पाठवाल का, त्याचा भाडा द्याल का? म्हणजे शेतकऱ्याला अगोदरच शेताला माल नाही, शेतकरी इथं उपाशी तापाशी कांद्याला पाणी भरतोय, एकतर कांद्याला बाजार नाही. अशा अवघड परिस्थितीमध्ये मी खरं तर या वन विभागाला मी खरं तर या ठिकाणी वाणी साहेब, मोरे साहेब, मी डायरेक्ट या ठिकाणी यांना विचारतोय, की याच्या बाबतीमध्ये अनेक वेळा आंदोलनं झालेत. मी स्वतः वाघाच्या पिंजऱ्यात गेलतो. आदरणीय आताचे आमदार शरददादांनी सुद्धा मोठं आंदोलन केलं. आणि एवढं होऊन जर इथं वनमंत्री येणार नसलं, आता अधिवेशन संपले, वनमंत्र्यांना त्यांचा जिल्हा पडतो का? ते का एका जिल्ह्याचे वनमंत्री आहेत का? ते का तालुक्याचे मंत्री आहेत का? ते महाराष्ट्राचे वनमंत्री आहेत. आणि ही शिवभूमी आहे, शिवाजी महाराजांची जन्मभूमी आहे. ही लाजिरवाणी गोष्ट आहे. आपण मी या ठिकाणी खरं तर या ठिकाणी साहेब ही जबाबदारी संपूर्ण या माणसाचा उद्या जर काही कमी सर झाला तर याला जबाबदार जेवढं वन खातं तेवढं पोलीस डिपार्टमेंटने पण तुम्ही त्यांना फोन करा. आणि तशा प्रकारचा हे आंदोलन आहे, हे लवकरात लवकर आपण म्हणजे तासाभराच्या आतमध्ये सुटलं पाहिजे. रात्रीची वेळ आहे, दोन माणसं वर आहेत, आपण एका जीवासाठी किती माणसं आपण हे करतोय. अरे प्रत्येक माणसाचा जीव आहे, ते स्वतःसाठी गेले नाही, ते स्वतःला काही मागत नाही. त्यांची मागणी काय आहे? त्या बिबट्याचा हे जे वावर आहे, बिबट्याचे जे हल्ले आहेत हे थांबले पाहिजे. शेतकऱ्याला शेतीला पाणी भरायला जाता आलं पाहिजे. मगाशी त्यांनी सांगितलं कोणतरी एक शेतकरी बाबा हातामध्ये फटांगडा पेटवतोय आणि मग फटांगडा वाजवतोय आणि मग बिबट्या पळतोय. या गावच्या सरपंचांना मी धन्यवाद, सरपंचाला सुद्धा या ठिकाणी रात्री थोड्यावरून त्याचा जीव बचावलाय. आणि अशा वाईट खडतर परिस्थितीमध्ये दिवसा ढवळ्या जर बिबट्या हल्ला करीत असेल तर पत्रकार मित्रांनो तुम्हाला पण माझी विनंती आहे, तुम्ही पण पत्रकार आहेत, तुम्हाला पण या रात्री तिथे कुठं बातम्या कराव्या लागतात, यादा कदाचित कधी तुमच्यावर पण हल्ला होऊ शकतो. त्यासाठी याच्या बाबतीमध्ये, या बिबट्याच्या हल्ल्याच्या बाबतीमध्ये पत्रकार असेल, पुढारी असेल,
बिबट्याचा हल्ला आमच्यावर होणार, तुम्ही एसी गाडीमध्ये असता, तुम्हाला त्याचं गांभीर्य नाही, सामान्य माणसाला गांभीर्य आहे.
वाणी साहेब, मी आंबोलीच्या डोंगरावरती दोन तास पायी पायी गेलतो आणि त्या ठिकाणी मी नऊ शेळ्या डोंगरातून काढल्या, मेलेल्या शेळ्या, त्याचा पंचनामा केला. मला हे वन खात्याचे अधिकारी म्हणले शेळ्या असल्याशिवाय आम्ही पंचनामा कसा करू? शेळ्या होत्या नऊ, सापडल्या आठ. ते म्हणले आम्ही आठचाच पंचनामा करतो. म्हणले एक शेळी नाही. म्हणले चला माझ्या बरोबर. म्हणले कुठं? म्हणलं बिबट्याला घेऊ आणि बिबट्याचा पोट फाडू आणि त्यातून ती शेळी काढू आणि मग पंचनामा करू. हे हे अधिकाऱ्यांच्या उडवाउडीचे उत्तर आहेत, अधिकाऱ्यांच्या उडवाउडीचे उत्तर आहेत. माझा डायरेक्ट त्यांचा थेट आरोप आहे की आंबोलीच्या डोंगरावरच्या आठ शेळ्यांचा पंचनामा केला आणि जी शेळी सापडली तिचाही पंचनामा केला. मी अधिकाऱ्यांना एकच सांगितलं का जो बिबट्या शेळीवर हल्ला करतो, मुक्या जनावरांवर हल्ला करतो, तो काय असं सगळ्या शेळ्या आपल्या तिथे असं काय नाही, तो एका वेळी दहा दहा शेळ्यांची मुंडकी पिरंगवून त्या ठिकाणी खाऊन त्या ठिकाणी रक्त पितो आणि दमादमाने ते मटण खातो. आणि म्हणून या वन खात्याच्या हलगर्जीपणाला हा जुन्नर तालुका कंटाळलाय. पण वन खात्याने जर यादा कदाचित इथं हलगर्जीपणा केला तर वन खात्याला मात्र ही सुट्टी भेटणार नाही. या जुन्नर तालुक्यातील शेतकरी वैतागलेला आहे, या ठिकाणी सर्वसामान्य माणूस वैतागला आहे. खरं खरं आम्ही जसा बिबट्या हल्ला करतोय तसा आम्ही वन खात्याच्या हाफिसवरती आम्ही हल्ला केल्याशिवाय राहणार नाही, आता मी जनतेच्या वतीने या ठिकाणी जाहीर करतोय.
ते जे दोघे टाकीवर बसले त्यांना विनंती करा खाली उतरा आता.
त्यांना विनंती करतोय या ठिकाणी खरं तर ओतूरचे पी आय साहेब थाटे साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांची पोलीसची टीम सुद्धा उपस्थित आहे. या ठिकाणी थोड्याच वेळामध्ये चव्हाण साहेब येतात.
चव्हाण साहेब पण
चव्हाण साहेबांच्या म्हणण्याप्रमाणे त्याचं त्यांचं काय मागणी आहे ते चव्हाण साहेबांना आपण समोर घेऊ आणि साहेब मोरे साहेब, आणि निश्चितपणे त्यांचा हे आंदोलन आहे हे जीवावर उदार झालेलं आंदोलन आहे. मी खरं तर त्या दोघांना तर मी अभिनंदन करील की खरोखर गरिबांसाठी आणि शेतकऱ्यांसाठी ते आंदोलन करताय, त्यांना पाठिंबा शेतकऱ्यांचा मिळणार आहे. चव्हाण साहेबांनी लवकरात लवकर यावं आणि हे आंदोलन सोडवावं. या ठिकाणी मी आता आमदार साहेब आदरणीय शरददादांना पण आता मी फोन करणार आहे का दादा तुम्ही पण इकडे लक्ष घाला, वनमंत्री आणा, कारण दादा आमदार नसताना दादांनी आंदोलन केलेलं आहे आणि आता दादा आमदार आहेत, दादा वनमंत्र्याला आणतील आणि या जुन्नर तालुक्यातील ह्या बिबट्याचा चाललेला हल्ला, चाललेला अन्याय दूर करतील अशी अपेक्षा आहे.
लावा ना आमदारांना फोन.
आंदोलन चालू.
दादा आलते इथे
नाही दादा बाहेर आहे कुठंतरी बांधवी.
पुण्याला होते.
हा
पण
नंबर सांगा. हा साहेबांनी फोन केला तर कदाचित काहीतरी मार्ग निघेल.
आपली
स्पीकरवरती टाका म्हटलं.
वाडीचं नाव काय?
पांगरी पांगरी.
पांगरी काय ना, ही तिच्याच आली ना.
हा हा.
बोला लांडे साहेब.
हा दादा, इथे पांगरी माते आले, ते टाकीवरती दोन शेतकरी चढलेले आहेत. तर मंडळी म्हणले दादांना फोन लावा म्हणून तुम्हाला फोन लावला दादा.
नाही नाही, चांगलं आंदोलन आहे, त्यांना म्हणा बसून राहा.
हा
हा, निरोप देऊ आपण वरती शासनाकडे.
हा मी तेच म्हणला, दादांनी आणि केला, दादांनी आंदोलन केलं, दादा वनमंत्र्यांना आणण्याची व्यवस्था करतील आणि तुम्हाला न्याय देणे
राहा राहा, बसून राहा म्हणा. नाही नाही, वन मंत्री येऊ नाही त्यांना येऊ, पण दखल तर घेतली नाही. सात आठ दिवस त्यांनी वर थांबलं पाहिजे. आता हे चाललंय आपलं शेतकऱ्यासाठी चांगलं आंदोलन आहे.
चांगले ना दादा?
काय हा, चांगलं आहे, अडचण नाही.
बघू चव्हाण साहेबांना बोलावलं, ते काय म्हणतात, त्यांची भूमिका काय आहे त्यांचं म्हणणं समजून घेतो, नाही तर आपण त्या आंदोलनामध्ये सहभागी होऊ दादा.
नाही नाही सहभागी नाही, त्यांना सात आठ दिवस आंदोलन वरती टाकलं करायला सांगा.
बर चालेल दादा, चालेल, ओके, धन्यवाद.
त्यांना अजिबात उतरू नका खाली.
बर चालेल दादा, चालेल चालेल.
हा मी ते काय लोकांपर्यंत जाईल ना.
ओके ओके दादा, ओके ओके दादा, ओके.
आपला सपोर्टच आहे, आपलं कुठं काय म्हणणं आहे.
ओके दादा, धन्यवाद दादा, धन्यवाद.
हा.
Okay okay. ए बाबा, तो चव्हाण साहेब कुठून येतोय, कधी येतोय?
नारायणगावला आहेत.
नाही तर उद्या तुम्हाला आम्ही ऑफिसमध्ये.
आता आपल्या आंदोलन आंदोलनकर्त्याच्या मागण्या काय काय आहेत, तर त्यांचं म्हणणं असं आहे,
तुमच्या मागण्या काय काय तर आम्हाला ऐकू द्या ना दादा.
आपणच वाचून सांगूया ना,
आता सरपंचांना बोलू द्या ना.
हा बोला.
आपणच वाचून सांगूया. मला वाटतं त्यांनी सांगितलं बिबट्या ए श्रेणीमधून बी श्रेणीमध्ये घ्यायला पाहिजे, हा तालुका बिबटमुक्त झाला झाला पाहिजे आणि ज्या ज्या काही नुकसानी झाल्या शेतकऱ्यांच्या त्या पण भरपाई समजा तो या डिपार्टमेंटच्या अखत्यारीत प्रश्न आहे, कोण आपले स्थानिक तालुका लेवलचे असतील, पण आता हा ए श्रेणीतून बी श्रेणीमध्ये घालायला चव्हाण साहेब घालतील का, हा खरा प्रश्न आहे.
हो बर. नाही ते भरपाई मिळतात त्यांना, ते आल्यावर आपण त्यांना विचारू ना.
नाही नाही, हे कोण करू शकतं आणि जे करू शकतात त्यांनी कुठंतरी याच्यामध्ये लांडे साहेब पुढाकार घेतला पाहिजे. आपण काय करतो, खोड सोडतो आणि फांदीला लोंबकळल्यासारखी परिस्थिती आपली झालेली आहे.
केंद्र सरकारच्या अखत्यारीतला प्रश्न आहे, खासदार साहेबांचा.
म्हणजे एकतर याच्यामध्ये खासदार साहेब असतील, आमदार आमदार साहेब असतील,
मी काय म्हणतो मोरे साहेब, खासदार साहेब आता त्यांचा फोनच लागत नाही, लागला तर उचलत नाही, त्यामुळे तो त्यांचा प्रश्न आहे. आपण इथं आता ते चव्हाण साहेब तिथं अधिकारी आहेत, तालुका अधिकारी, त्यांनी आपल्याला न्याय द्यावा. याच्यामध्ये काय हा
साहेबांशी बोला ना, सातपुते साहेबांशी, सातपुते साहेबांशी बोला. उलट इमिजिएट
हे सांग रे बाबा सातपुते नंबर.
नाही मुळातच वाणी साहेब आंदोलनकर्त्याच्या ज्या मागण्या आहेत ना मोरे साहेब,
सर, ते चार तालुक्याचे प्रमुख आहेत ते.
हम्म.
त्या मागण्या चव्हाण साहेब पूर्ण करणार आहेत का, हा महत्वाचा प्रश्न आहे.
चव्हाण साहेब नाही होते ते, त्यांना पण फोन करा.
आणि सातपुते साहेब डिसिजन घेतात.
हो द्या बरं नंबर
सातपुते साहेबांचा नंबर आहे.
द्या ना बाबा, तुला काय करतो तू?
माझ्याकडे नाही आहे, साहेबांकडून.
आ तू कर्मचारी काय करता, तू आपलाच कर्मचारी. सातपुते साहेब आटत होतो, जनते साहेब आहे ना, जनतेच्या टॅक्स म्हणून त्यांना पगार आहे काय? तो गडी घाबरतो.
घाबरायचा विषय नाही आहे.
एस एम एस कर, एस एम एस कर. ते ओतूरच्या हाती ते काय
हा, उतरूच्या आधी ना.
सगळे ओतूरचे पोलीस दिसले म्हणून म्हणलं. हा हादीव आलं, सीमेवरचं गाव आहे, म्हणजे पुणे ठाणा, पुणे जिल्हा, नगर जिल्हा असा हादीवर आला का?
सीमेवरचं गाव आहे, सीमेवरचं.
नाही,
मग
साहेब सेंड करतील, केला मी मेसेज त्यांना साहेबांना.
कोण?
चव्हाण साहेबांना यांच्याकडे नाही आहे, चव्हाण साहेब करतील मेसेज.
अशी माणसा सम वागणे.
ते पण नाही होत.
आपण ज्या व्यक्तीस कॉल करीत आहात
तुम्ही आता कोणाला फोन लावला होता?
चव्हाण साहेब.
चव्हाण साहेबांना लावला साहेब.
काय म्हणाले ते?
मगाशी ते बोलले तेव्हा म्हणले ना नारंगावला मी एका असंच काहीतरी ते झालंय, अटॅक झालाय, तिथं मी गडबडीत आहे, मी थोड्याच वेळामध्ये पोहोचतोय.
अटॅक झाला.
आता फोन उचलीत नाही म्हणजे ते काय तिथे गडबडीत असतील असं एकंदरीत वाटतंय. पुणे जिल्ह्यातला एक नंबर लंगरी अधिकारी हा नाही हा ना, खरं ते बोला काय हरकत आहे, ते खातच का आपली. फोन न उचलणारे असे थोडे अधिकारी आहेत, प्रत्येक खात्यात एक एक आहे. त्या फार हे मेन ते बघ.
आपण ज्या व्यक्तीस कॉल करीत आहात तो व्यक्ती उत्तर देत नाही.
उत्तर देत नाही, उत्तर नाही देणे हे साहेब आहेत सातपुते.
कृपया नंतर प्रयत्न करा. आप जिस व्यक्ति को कॉल कर रहे हैं वह उत्तर नहीं दे रहे.
कधीच या सातपुते साहेबाकडून उत्तर मिळत नाही, नाही दे आहे.
कृपया कुछ समय पश्चात प्रयास करें.
काही मीटिंग मध्ये असते, पुन्हा लावा ना.
The person you are calling is not answering.
आता रात्रीचं घ्यायची meeting
आणि हसले हसू शकतो ना,
दोनदा लावला पण नाही करते का मीटिंग मध्ये.
हसू शकतो
असू शकतं त्या काय त्यांचं नियोजनाची मिटिंग, वाघ पकडायला गेला असेल कुठेतरी.
त्यांचा नंबर त्यांच्याकडे नाही का?
नंबर असेल म्हणून उचलला नसेल कदाचित.
तुम्ही आता कोणाला फोन लावताय?
सातपुते साहेब.
सातपुते साहेबांना फोन लावते वाणी साहेब, तिसऱ्यांदा फोन लावते पण उचलत नाही.
आपण ज्या व्यक्तीस कॉल करीत आहात तो व्यक्ती उत्तर देत नाही.
जर कुठे बिबट्या निघाला हल्ला केला ते साहेब कधी उचलणार हो?
कृपया नंतर प्रयत्न करा.
नाही नाही.
आप जिस व्यक्ति को कॉल कर रहे हैं वह उत्तर।
पोलीस डिपार्टमेंट आणि खरं तर हे वन विभाग हे इमर्जन्सी सेवा आहे. समजा यदा कदाचित कुठं एखाद्या डोंगराला आग लागली, कुठं आग लागली तर हे इमर्जन्सीचे हे मुख्य बॉस आहेत सातपुते साहेब. जसं बुवा आता पुणे जिल्ह्यामध्ये पोलीस खात्याचे एस पी साहेब बॉस आहेत, असे मो मोठे साहेब आहेत, पण ते काही फोन उचलत नाही. आपण आता त्यांचे चव्हाण साहेब या ठिकाणी तालुका अधिकारी येतात, त्यांचं म्हणणं ऐकून घेऊ. आणि
चव्हाण साहेब कुठपर्यंत आले? निघालेत का पण?
कुठवर आलं बाबा, गाडी पंक्चर झाली
अरे निघालेत का खरंच बघा.
बघ रे बा, कंपम हे दर याच्यात फोन लाव माहिती तू.
तर फोन बघू कुठं.
ओ आंदोलन करते, तुमची भूमिका काय राहील?
रातोरात जर नोटबंदी होत असेल तर रातोरात ए श्रेणीतून बी श्रेणीत केंद्र सरकारने आणि राज्य सरकारने त्वरित कायदा का पारित करावा.
मग तुम्ही आमच्या विनंतीला तुम्ही खाली येत नाही.
साहेब, तुमच्या विनंतीला येऊ शकतो, कारण की लक्षात राहू द्या, तुम्ही एक तालुक्याचे सक्षम नेतृत्व आहे.
हा,
तुमचं नाव तालुक्यात नाही तर महाराष्ट्रात आहे.
हो
तुम्ही समाजासाठी काम करताय.
हो हो बर,
तुमचे साहेब जर तुमचा फोनच उचलत नाही तर हे उद्या मी खाली उतरून आपल्या तालुका वाचणार कसा?
कुठपर्यंत आहे? बरं,
बरोबर आहे, बरोबर आहे तुमचं म्हणणं बरोबर.
आता जर समजा आम्ही खाली उतरलो लांडे साहेब तुमच्या विनंतीला मान देऊन, तर हे जे आंदोलन जे आम्ही जे पुकारलंय म्हणजे हे याच्यासाठी पुकारलंय का बुवा जे वन विभाग आहे ना हा निष्क्रिय झालाय, फेल झालाय बिबट्याचा बंदोबस्त करण्यामध्ये.
हो हो.
आमच्या डोळ्यासमोर रात्रीमध्ये तुम्ही सांगा इथं सात ते आठ त्या ठिकाणी शेळ्या फस्त केल्या या बिबट्यानी रात्री.
रात्री
रातोरात चार ठिकाणी बल्लालवाडीत हल्ले झाले सरपंच विचारा.
मग आता आजची जी आम्हाला एक करायची
आजच्या कालच्या रात्री
एका रात्रीमध्ये चार ठिकाणी हल्ले झाले.
चार ठिकाणी हल्ले झाले,
ठिकाणी हल्ले झाले.
किती शेळ्यांचा जीव घेतला?
सहा ते सात त्या ठिकाणी त्या ठिकाणी शेळ्या गेल्या आणि ते एका मेंढपाळाची चाळीस हजार रुपयाला त्यांनी ते काय आणलं होतं, नर आणला होता.
नर आणला होता मेंढा.
आता त्याची भरपाई किती देणार आहे? दहा हजार रुपये. आणि ती पण कधी पाच वर्षांनी का दहा वर्षांनी भेटते त्याचंही नक्की नाही. तुम्ही सांगा असं जर झालं आता या गोलप महाराजांना तो गोट फार्म बंद करायला लागला त्यांचा.
ठीक आहे, तुमच्या आंदोलनामध्ये आम्ही सहभागी आहोत, तुमच्या मताचे आम्ही सहमत आहोत, परंतु आमची अशी तुम्हाला विनंती होती का तुम्ही हे आंदोलन सोडून आपण रस्ता रोका आंदोलन करू असं मला वाटतंय.
आमदार खासदारांना घेऊन वनमंत्री
साहेब, जर आपल्याला काहीतरी निष्पक्ष
आमदार साहेबांना आपण विश्वासामध्ये घेऊ. शरद सोनवणे साहेबांची मी आता फोनवर बोललोय, दादांनी सांगितले जे चा चालले ते बरोबर चाले, चालू राहू द्या.
नाही साहेब, तुम्ही म्हणले का बाबा आपण रस्ता रोको करू. तुमच्या विचाराशी तुमच्या मागणीशी आम्ही मान्य आहे आम्हाला, आमचा तुम्हाला सपोर्ट आहे. छत्रपती शिवाजी महाराज जेव्हा एखादा गड घ्यायला जायचे तर एका बाजून जात नव्हते, ते चारी बाजूने अटॅक करत होते. माझं असं म्हणणं आहे, वन खातं जागा करण्यापेक्षा आम्ही टाकीवर बसलोय, तुम्ही उद्या रस्ता रोको करा, चारी बाजूने वन खात्याला घेरा.
ठीक आहे, आता आपण थोड्याच वेळामध्ये या ठिकाणी चव्हाण साहेब वनाधिकारी या ठिकाणी येतात.
चव्हाण साहेब
निघालेत का बघा ना,
हे बाबा
निघालेत निघाले पाच मिनिटामध्ये म्हणजे निघते ते.
द्या बरं बघा. लांडे साहेब तुम्ही बोला बरं.
तिथं जे नारायणगावमध्ये आहेत ना, तिथं प्रॉब्लेम झाला आहे. ते म्हणते मी निघते येतात, त्यांच्याबरोबर पण लोक आहेत.
लांडे साहेब तुम्ही बोला बरं.
कुठं?
नारायणगावमध्ये ना, मांजरवाडीमध्ये तिथं पण प्रॉब्लेम झाला साहेब.
काय आलं सांग बरं नंबर त्यांचा. नाही काय पण काय हा
चव्हाण साहेबांचा ना अठ्ठ्याण्णव चौतीस
हा
अठ्ठ्याण्णव चौतीस
अठ्ठ्याण्णव चौतीस
अठ्ठ्याण्णव चौतीस डबल झिरो
डबल झिरो अठ्ठेचाळीस अठ्ठ्याण्णव अठ्ठेचाळीस अठ्ठ्याण्णव
तुम्ही कुठे चालले?
अठ्ठेचाळीस
थांबा,
तुमच्या बरोबर
अठ्ठ्याण्णव शेवटचं अठ्ठ्याण्णव ना?
हा
अठ्ठ्याण्णव हां नाईन एट
नाही आमच्या मागे आहेत ना महाराज.
हां, अठ्ठेचाळीस अठ्ठ्याण्णव नाही, नऊ आठ नऊ आठ नऊ आठ.
नऊ अठ्ठेचाळीस अठ्ठ्याण्णव.
आलं आहे.
हं.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.